नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण देशातील पहिले यावर आधारित काही वन लाईनर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्र मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. देशातील पहिले सोलार सिटी मलकापूर सा सातारा जिल्हा येथे आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. देशातील पहिले बाल न्यायालय दिल्ली येथे आहे. देशातील पहिले महिला न्यायालय आंध्र प्रदेश येथे आहे. देशातील पहिले आधार गाव टेंबली नंदुरबार जिल्हा येथे आहे. देशातील पहिले हरित शहर आगरतळा त्रिपुरा या राज्यात आहे. दुसरे नागपूर येथे आहे. देशातील पहिली फूड बँक दिल्ली येथे आहे. देशातील लोकायुक्त पास करणारे पहिले राज्य हे उत्तराखंड राज्य आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. देशातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क भुवनेश्वर येथे आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण आगामी येणाऱ्या सरळ सेवे भरतीसाठी अत्यंत उपयुक्त वन लाईनर आहे. देशातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश आहे. देशातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प आळंदी येथे आहे. देशातील देशातील पहिले सॅटेलाइट शहर पिलकुहा उत्तर प्रदेश येथे आहे. देशातील पहिले पर्यावरण ग्राम इको विलेज काटेवाडी येथे आहे. देशातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य महाराष्ट्र आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. देशातील पहिला निर्मल जिल्हा कोल्हापूर आहे. देशातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे येथे सुरू झाली, भुसावळ आझादपूर येथे. देशातील पहिली ऑनलाईन ब्रेक लायब्ररी मुंबई येथे आहे. देशातील पहिले स्थानिक स्वराज्य संस्थेत मतदान अनिवार्य करणारे राज्य आहे गुजरात. देशातील पहिली संत्रा वायनरी सावरगाव नागपूर येथे आहे. देशातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन पुणे येथे झाले. देशातील पहिली ई जी पी एफची सुरुवात अरुणाचल प्रदेश येथे झाली. देशातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ नागपूर येथे आहे. देशातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र आहे.
देशातील युवा धोरण राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र आहे. देशातील पहिली राष्ट्रीय सागर अकादमी चेन्नई येथे आहे. देशातील पहिले क्रिकेट संग्रहालय ब्लेड्स ऑफ ग्लोरी पुणे येथे आहे. देशातील पहिले दूरदर्शन केंद्र दिल्ली येथे आहे. देशातील पहिले हवामान संशोधन केंद्र पुणे येथे आहे. देशातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य कर्नाटक आहे. देशातील पहिला वाघांचा रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारे व्याघ्र प्रकल्प ताडोबा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर येथे आहे. देशातील पहिले कार्बन मुक्त राज्य हिमाचल प्रदेश आहे. देशातील पहिले इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस येथे सुरू झाली, बंगलोर येथे. देशातील पहिले नोटा नका नका नकाराधिकार स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत उपलब्ध करून देणारे राज्य महाराष्ट्र आहे. देशातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मित करणारा प्रकल्प या महानगरपालिकेने सुरू केला आहे, ते आहे पुणे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. देशातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती करणारा प्रकल्प कोणत्या महानगरपालिकेने सुरू केला तर पुणे महानगरपालिकेने. देशातील पहिले निर्मल भारत अभियानाच्या अंतर्गत शंभर टक्के स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य आहे सिक्कीम. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, सिक्कीम. देशातील पहिले भूजलासंबंधी कायदे करणारा राज्य महाराष्ट्र आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. देशातील पहिली गुप्त वार्ता प्रबोधिनी पुणे येथे आहे. देशातील पहिले तंबाखू मुक्त गाव सदरहू नागालँड येथे आहे. देशातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर चंदीगड हे आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. देशातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर चंदीगड आहे. देशातील पहिला cyber defence research centre Jharkhand येथे आहे. देशातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य महाराष्ट्र आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. ही जी माहिती आहे आगामी येणाऱ्या पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, आरोग्यसेवक भरती तसेच स-, सर्व प्रकारच्या सरळ सेवा भरतीसाठी अत्यंत उपयुक्त माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. देशातील पहिले प्लॅस्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य त्रिपुरा आहे. देशातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीत आलेले शहर सुरत आहे. देशात प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य आंध्र प्रदेश आहे.
देशातील पहिले रॅगिंग विरोधात कायदे करणारे राज्य तामिळनाडू आहे. देशातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक बंगळुरू आहे. देशातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य आंध्र प्रदेश आहे. देशातील पहिले देशातील पहिले फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे राज्य आहे महाराष्ट्र. राज्य फुलपाखरू आहे महाराष्ट्राचा ब्लू मॉर्मॉन. देशातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र सेज स्पेशल इकॉनॉमिक झोन प्रकल्प कांडला गुजरात येथे आहे. देशातील पहिले मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य पश्चिम बंगाल आहे. देशातील पहिले right e service act R T S pass करणारे राज्य मध्य प्रदेश आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. देशातील पहिले होमी होमिओपॅथिक विद्यापीठ राजस्थान येथे आहे. देशातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र हडपसर पुणे येथे आहे. देशातील पहिले आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्याची सुविधा जनतेला उपलब्ध करून देणारे राज्य हरियाणा आहे. देशातील पहिले स्त्री बटालियन हडी राणी राजस्थान येथे आहे. देशातील पहिले ग्रामपंचायत देशातील पहिले ग्रामपंचायतीमध्ये ई बँकिंग सेवा देणारे राज्य महाराष्ट्र आहे. देशातील पहिले ई पंचायत सुरू करणारे राज्य महाराष्ट्र आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. देशातील पहिले ई पंचायत सुरू करणारे राज्य कोणते आहे? महाराष्ट्र. देशातील पहिले केरोसिन केरोसिन मुक्त राज्य कोणते आहे? तर दिल्ली. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, देशातील पहिले केरोसिन मुक्त राज्य दिल्ली. देशातील पहिले हागणदारी मुक्त जिल्हा नदिया हे पश्चिम बंगाल राज्यातील जिल्हा आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. पहिले सिकल सेलग्रस्तांना मोफत मोफत एस टी प्रवास सुविधा देणारे राज्य महाराष्ट्र राज्य आहे. देशातील पहिला खाजगी विमानतळ दुर्गापूर पश्चिम बंगाल येथे आहे. देशातील पहिले अधिकृत ई रिक्षा या राज्यात सुरू झाले दिल्ली राज्यात. देशातील पहिले प्लॅस्टिक विद्यापीठ वापी गुजरात येथे आहे. हे होते विद्यार्थी मित्रांनो देशातील पहिले यावर आधारित वन लाईन वन लाईनर प्रश्न. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे मनापासून धन्यवाद.